मनसेच्या तीन नेत्यांनी प्रथम फडणवीस आणि नंतर मुख्यमंत्री शिंदेंची घेतली भेट. लोकसभा निवडणुकीबाबत चर्चा झाल्याची माहिती. राज्यसभेसाठी प्रदेश भाजपनं नऊ नावांची दिल्लीला यादी पाठवली. राणे, तावडे, मुंडे, हर्षवर्धन पाटील, चित्रा वाघ यांच्या नावांचा समावेश. भाजपच्या गाव चलो अभियानाअंतर्गत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नागपूरमध्ये पारडसिंगा गावातील नागरिकांशी संवाद. शेतकऱ्याच्या घरात केलेला मुक्काम अतिशय छान अनुभव. काल रात्री मुक्काम केलेला तेव्हा लोकांचा प्रेम आणि शांती अनुभवायला मिळाली, फडणवीसांची प्रतिक्रिया. भाजपच्या गाव चलो अभियानांतर्गत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा मुक्काम नागपूरच्या पारडसिंगा गावात निस्वादे यांच्या कुटुंबाकडे. शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार आज ईडी चौकशीला हजर राहणार नाही. शिखर बँक संबंधित आर्थिक घोटाळ्याचे रोहित पवारांवर आरोप. राजन साळवी आणि कुटुंबियांच्या अटकपूर्व जामिनासाठी मुंबई हायकोर्टात धाव, आज दुपारी सुनावणी. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून मंत्री संजय राठोड यांच्या नावाची चर्चा, मात्र चित्रा वाघ यांच्याकडून विरोध. मनोज जरांगे आज नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर. मराठा समाज बांधवांकडून ठिकठिकाणी जरांगे पाटलांचं स्वागत आणि सत्कार. मंत्री छगन भुजबळ यांचा तात्काळ राजीनामा घ्या, मराठा क्रांती ठोक मोर्चाची मागणी. नवं नाव मिळाल्यानंतर शरद पवार गटानं एक सोशल माध्यमावर पक्षाचं नाव बदललं, जुनं नाव काढून टाकलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हेच नाव आम्हाला हवं होतं आणि तेच मिळालं, जितेंद्र आव्हाडांची प्रतिक्रिया. जन्म देणाऱ्या बापाचाच पक्ष असायला हवा, मात्र राज्यात राजकारणात बाप बदलणे ही नवी पद्धत सुरू झाली आहे, रोहिणी खडसे यांची टीका. ज्या प्रकारे शिवसेनेला मिळालेलं तात्पुरतं नाव आणि चिन्ह कायम राहिलं, तसंच शरद पवारांना मिळालेलं नाव चिन्ह कायम राहण्याची शक्यता, वकील सिद्धार्थ शिंदेंची माहिती. कृषी विभागामार्फत देण्यात येणाऱ्या विविध पुरस्कारांच्या रकमेत चौपट वाढ, कृषीमंत्री धनंजय मुंडेंची माहिती. नागपूरच्या गणेशपेठ बस आगारातील बसमध्ये सापडलेली वस्तू बॉम्ब किंवा स्फोटक नसून रेडमॅटिक कंपनीत आग नियंत्रणात आणणारी वस्तू असल्याचं समोर. दोन हजार एकोणीसला काटोलमधून विधानसभा निवडणुकीत लढलो असतो तर अनिल देशमुख यांचं डिपॉझिट जप्त झालं असतं, आशिष देशमुखांचा दावा. नागपूर ते मुंबई दरम्यान समृद्धी महामार्गाला राज्यातील आणखी बारा जिल्हे जोडण्यात येणार. यापुढे वृत्तपत्र विक्रेत्यांवर मुंबई महापालिकेच्या अतिक्रमण विभागातर्फे कोणतीही कारवाई न करण्याचे आयुक्तांचे आदेश. ठाण्यातून पहिली आस्था स्पेशल ट्रेन उत्तर मुंबईच्या रामभक्तांना घेऊन अयोध्येला रवाना.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.